कराड तालुकास्तरीय शालेय शासकीय फुटबॉल स्पर्धेत स.गा.म. महाविद्यालयाचे यश. मंगळवार दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी पोद्दार इंटरनॅशनल स्कूल, कराड येथे शासकीय फुटबॉल क्रीडा स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालयाच्या 19 वर्षाखालील मुलांच्या संघाने प्रथम क्रमांक मिळवून अभूतपूर्व यश मिळवले. यामुळे या संघाची सातारा जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या विजयी संघातील सर्व खेळाडूंचे अभिनंदन सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मोहन राजमाने, उपप्राचार्य डॉक्टर UB More, doctor Aarti Pol, so MB Kamble, प्राध्यापक SS Nangare, doctor Arun Kumar Satte यांनी केले. या सर्व खेळाडूंना डॉक्टर विद्या पाटील, प्राध्यापक सचिन चव्हाण, प्राध्यापक रणजित पाटोळे, प्राध्यापक प्रमोद कुचिवाले, प्राध्यापक अमित पोळ, मोसीम मुजावर यांचे मार्गदर्शन लाभले. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.